Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात असलेलं एक प्रसिद्ध असं अभयारण्य आहे. भारतातील एकूण व्याघ्र प्रकल्पांपैकी हे एक असं वन्यजीव अभयारण्य आहे जिथं वाघांची संख्या अधिक आहे. या अभयारण्यात वाघ, बिबटे, रानडुक्कर, अनेक पक्षी व प्राणी आढळतात. दर दिवशी हजारो लोक ताडोबा अभयारण्यात भेट देतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये भर रस्त्यात काही पर्यटकांना वाघाचं दर्शन झालं. एक नाही तर चक्क चार वाघांनी दर्शन दिलं. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हायरल व्हिडिओ ताडोबा रोडवरील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भर रस्त्यात काही वाघ दिसतील आणि पर्यटकांनी हे वाघ बघण्यासाठी भयंकर गर्दी केलेली दिसून येते. संतापजनक म्हणजे काही पर्यटक जिप्सीमधून खाली उतरून फोटो काढताना दिसत आहेत आणि जोरजोराने ओरडताना दिसत आहेत. वाघांना तसेच वन्य प्राण्यांना त्रास होऊ नये यासाठी अभयारण्यात काही विशेष नियम आहेत. या नियमानुसार जिप्सीमधून खाली उतरणं तसेच वाघांना कोणत्याही प्रकारचा त्रास देणं हे पूर्णपणे निषिद्ध आहे. ताडोबा अभयारण्यात जर वाघाचं दर्शन घ्यायचं असेल तर मार्च ते मे महिना उत्तम असतो, कारण या दरम्यान वाघ पाण्याच्या शोधात त्यांच्या अधिवासाबाहेर पडतात. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्यानं असेच हे चार वाघ पाण्याच्या शोधात बाहेर पडलेले असताना रस्त्यावर दिसून आले, ज्यामुळे पर्यटकांना वाघाचं दर्शन झालं. या व्हिडिओमध्ये एक पर्यटक वाघाला पाहून म्हणाला, "चार वाघ, पुरा पैसा वसूल." असं पर्यटक वाघाला प्रत्यक्ष पाहून थक्क झाले. महाकाली की नगरी चंद्रपूरच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, "ताडोबा रोडवर वाघ दिसून आले." या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. अनेक युजर्सनी या पर्यटकांवर टीका केली. अशा पद्धतीनं वाघ बघणं चुकीचं आहे असं काही युजर्स म्हणालेत. एका युजरने लिहिलंय, चूक जिप्सी चालकाची आहे. तर एका युजरने लिहिलंय, वाघाने युटर्न मारला तर तुमची काही खैर नाही. आणखी एका युजरने लिहिलंय, असं जिप्सीतून खाली उतरून कोण फोटो काढतं?
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.